तुमचं पण शोल्डर उतरतंय का? तर त्यासाठी आपण घेतला आहे हा एक पेपर कटिंग. त्यामध्ये 9.5ची छाती आहे आपली, या ठिकाणी 9.5ची छाती आहे, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं आहे. तर या ठिकाणी आपण गळा रुंदी घेतली आहे 2.5 इंच आणि शोल्डर घेतले 3 इंच. तर या ठिकाणी जर आपलं शोल्डर उतरत असेल तर काय करायचं, गळ्याच्या बाजूने अर्धा इंच आतमध्ये यायचं गळ्याच्या बाजूने आणि शोल्डरच्या बाजूने अर्धा इंच कमी करायचं. या ठिकाणी कमी केलं का आपण हा, तर हा आपला जो गळ्याचा पॉईंट आहे या ठिकाणी हा पॉईंट जोडून घ्यायचा. यासारखा हा पॉईंट आपण गळ्याचा जोडून घेतला. तर आपण कटिंग करताना यावर कटिंग नाही करायची, यावर कटिंग करायची. आणि आर्महोलच्या बाजूने पण हा बरोबर अर्धा इंच घेतलेला आतमध्ये भाग या ठिकाणी डॉट डॉट देत घेत या ठिकाणी आपलं आर्महोल पण या ठिकाणी आपण आतमध्ये घ्यायचं आणि मग हा आर्महोलचा भाग या ठिकाणी असा येईल आपला. तर इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या, आपण ही भाग कमी केला या ठिकाणी अर्धा इंच आणि या ठिकाणी अर्धा इंच कमी केला. त्यानंतर आपण काय करायचं, जे आपलं फिटिंगची लाईन आहे त्या ठिकाणी पण एक आपण काय करायचं, एक अर्धा इंच आतमध्ये जायचं. ते कसं आतमध्ये जायचं, जी आपली फिटिंगची लाईन मारलेली आपण, ही खालची फिटिंगची लाईन मारलेली आहे, या फिटिंगच्या लाईनमध्ये अर्धा इंच असं कमी करायचं. आणि मग आपण हे इथं अर्धा पाव इंच कमी केलेलं या ठिकाणी ही तिरपी लाईन अशी कट करून घ्यायची या ठिकाणी. आणि या ठिकाणी पण हा आपण जो आतमधून आर्महोलचा शेप दिलाय या आर्महोलच्या शेपवर कटिंग करायची. या ठिकाणी आपण जर अशी कटिंग केली तर आपलं ब्लाऊज जे हे कधीच उतरणार नाही शोल्डरच्या बाजूने. या पद्धतीने सरळ आपल्याला चौकोनी घ्यायचा आहे, तुम्हाला राऊंड घ्यायचा आहे, कुठलाही गळ्याचा शेप द्या. या पद्धतीने ह्या 2-3 टिप्स जर फॉलो केला तर तुमचं ब्लाऊज कधीच उतरणार नाही. या पद्धतीने बघा आता आपलं ब्लाऊज तयार झालं आणि हे ब्लाऊज तुमचं कधीच उतरणार नाही. तुम्ही ट्राय करून बघा, नाही समजलं तर मला कमेंट करून पुन्हा विचारू शकताय.